पण आज व्हिडिओ एक असा बनवणार आहे की बैलासनी किती जणांनी सावली आणि किती जणांनी उन्हात बैल आहे ती आपण बघूया. चला मित्रांनो, हे बघू शकता मित्रांनो, एवढं ऊन कडक आहे तरी हे बैल उन्हात आहे ती. हे असं बैल मालकाने काळजी घेतली पाहिजे का तर नुसतं मैदानात यायचं बैल पळवण्यासाठी तसं यायचं नाही. बैल सगळी मित्रांनो बघू शकता किती जण उन्हात बैल आहे ती आणि किती जण सावलीत बैल आहेत बघूया आपण. मित्रांनो इकडे बघा, अशी सावली केली पाहिजे सिंगल बैलासाठी तर अशी सावली केली पाहिजे मित्रांनो. व्हिडिओ आपला बघा, पूर्ण पत्र व्हिडिओ बघा. हे मित्रांनो बघा, अशी सावली केली पाहिजे मग एका बैलासाठी. खरोखर दादा एक दोन मिनटं बोलायचं तर बैलासने आता एवढं ऊन कडक लागते की सावली केली पाहिजे का नाही केली पाहिजे?
काय होतं या ऊन म्हणजे आता जरा या बारा एकच्या दोनच्या दरम्यान ऊन जास्तच होतंय, त्यामुळे जनावर भेंडाळ्यागत होतंय.
होतंय बहिणा. पण काय व्हिडिओ मी बनवतोय की तर आज बैल खूप जण उन्हात बैल आहे ते आणि तुम्ही बघता डोळ्यानं आज आपल्याला एवढं ऊन कडक लागतंय तर बैलासनी काय लागत असेल? काय म्हणणं, उन्हात बैल सावलीत पाहिजे का नाही पाहिजे?
जास्त उन्हामुळे ते जरा चिपळण्याचं प्रमाण किंवा असं जरा धापा टाकण्याचं प्रमाण जास्त होतंय, त्यामुळे बैलाला पळायला त्रास होतो.
म्हणजे बैल सावलीत पाहिजे, प्रत्येक बैल मालकांना सावली बैलाला केली पाहिजे.
थोडीफार सावली पाहिजे, एक दोन तास उन्हाचे बारा एक दोनच्या दरम्यान सावली पाहिजे.
चालतंय मित्रांनो, बघू शकता, हे बघू शकता मित्रांनो, ऊन उन्हात किती जण बैल आहे ते. हे सगळी बैल सगळी उन्हातच आहेत मित्रांनो. ऊन एवढं कडक पडतंय का नाही, काय काय बैलासनी सावली केली आणि काय काय बैलासनी सावली नाही, पण प्रत्येक बैल मालकांना काळजी घेतली पाहिजे. हे बघू शकता मित्रांनो, सगळे बैल उन्हात आहेत, टोटल बैल सगळे उन्हात आहेत ते. ह्यांना प्रत्येक बैलाला सावली केली पाहिजे मित्रांनो. ह्याच्यावर नेम कठोर आणला पाहिजे का तर बैल सगळी सावलीत पाहिजे का तर लय बैलांना काय काय आता एवढं ऊन लागतंय का नाही बघू शकता मित्रांनो. हे बघा मित्रांनो, ह्या दोन वासरासाठी सावली केल्या का तर त्यांना पूर्ण काळजी आहे बैलांची, त्यामुळे ह्या दोन वासरांसाठी, पण बाकीच्या बैलांनी अजिबात सावली बिवली काही केलेली नाही मित्रांनो. बघू शकता तुम्ही, बघू शकता मित्रांनो, ही बी उन्हात बैल आहे ते, ह्यांनी सावली सावली केली पाहिजे बैलासनी का तर आपली आपला जसा जीव आहे तसा यांचा बी मुख्या परांचा जीव आहे. मित्रांनो बघू शकता डोंगर भागात विंगचं मैदान आहे, टोटली बैल सगळी लय करून पण पंच्याहत्तर टक्के बैल सगळी उन्हात आहेत मित्रांनो. ह्यांना सावली केली पाहिजे, बैलासनी सावली शंभर टक्के केली पाहिजे. हे बघा मित्रांनो, एका बैलासाठी सावली केलेली आहे. अशी सावली प्रत्येक नेटवर काय एवढा खर्च नाही मित्रांनो, बघू शकता. हे बघा मित्रांनो, अशी सावली सावली केल्या, इथं बैल सावलीत आणि इथं बैल उन्हात आहेत मित्रांनो. असं नाही झालं पाहिजे, पण सगळ्या बैलांनी सावली केली पाहिजे. किती तर बैल उन्हात आणि ऊन एवढं कडं लागतंय, डोंगराच्या कडेला भरपूर विंग लागते. हे बघा मित्रांनो, सगळी वासरू उन्हात आहे ती. बघा मामापाशी आपण जाऊया. मामा, एवढं ऊन लागते, आज आपण स्पेशल बैलासाठी व्हिडिओ बनवतोय. एवढं बैल सावलीत बांधली पाहिजे का नाही बांधली पाहिजे? हा, आज एवढी एक पंच्याहत्तर बैल सगळी उन्हाचे आणि डोंगर भागात भरपूर ऊन लागायला लागले. आपण जर उन्हात थांबलो तर काय लागतं ऊन आपल्याला?
सावलीत पाहिजे का? पाहिजे.
पाहिजे. आणि डोंगराच्या भागात, डोंगराच्या कडेला भरपूर ऊन लागते. हा, पण स काय काय बैलांनी सावली केल्या, काय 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 वासरू मुख्य जनावर आहे, शेवटी आपण त्याला पळवतोय, त्यांची काळजी घेतली पाहिजे आबा. धन्यवाद आबा.